मालक नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
आपलं नाव नाईक मॅनेटे. आपलं एकटं बैल आहे.
या बैलाचं नाव काय?
राजा.
राजा, मैनाटी राजा. आणि या बैलाचं?
मायनेटे, कोल्हा कोल्हापूरला सूरज युवराज शिंदेने घेतलेला आहे.
युवराज सिंग यांनी घेतलेला.
घेतलेला आहे.
हां, आणि हा बैल डोळा चुरमुले
हरण्या चुरमुले.
चुरमुले हारण्या गेरडीकरांचा.
गिरडीकरांचा.
गाडी कोण आणणार?
संतोष पांढरे.
संतोष पांढरे. ठीक आहे. या शर्यतीसाठी आपल्या चॅनलकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
सतीशप्पा बिदरे स्टार वशा आणि तासगाव बागड्या बगटाची गाडी. मागं उमेश मालक उभारल्यात. पैसे पैशाचे पैसे बागड्याचे मालक हात करायला लागल्यात.
पण घेत जावा म्हटलं मालकाचं.
मालकांचं इकडे. मालक नमस्कार.
नमस्कार.
आजचं मैदानचं नियोजन कसं आहे?
एक नंबर.
बरं, मग गाडी कितव्या गटात पळणार आहे?
बघ दुसऱ्याकडेच पडणार.
बरं, आज काय काय आणलं आहे?
हा,
काय काय आणलं आहे आज बैल?
बैल एकच आणला आपला पलीकडचा.
पलीकडचा बैलाचं नाव नगऱ्या.
हा, नखऱ्या.
आणि पैऱ्याला बैल कुठला आहे?
तानवड काय.
दानवाडा काळ, प्रकाश पाटील त्यांचं.
हा, प्रकाश पाटलांचा.
ठीक आहे. तुमच्या तुम्हाला या शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you.
Namdev Jankar यांचा गुलब्या आणि बोंद्रे सरकार महेश महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट शब्या. गाडी कोण आणणार हो? गाडीवान शानूर भैया. परिती पोलीस आणि ताशा पाटील. गाडी बगटात पळणार आहे. बंडाभाऊ हसबे येवरे जनरलची गाडी. तर मालक बसल्यात. बोंद्रे सरकार बटलर आणि बाळू नाईक यांचा कलोती भुंड जनरलला पळणार गाडी. बोंद्रे सरकारांच्या दोन गाड्या आज नोंद आहेत रुस्तम-ए-हिंद या भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीसाठी. सिद्धिवाडी बंडामामा यांची गाडी. इथं बंडामामा उभारला.
बंडा पवार कुटकुळी हा सर्जा आणि हा छब्या रुस्तम-ए-हिंद केसरी हिंद यासाठी गाडी सज्ज. सागर पाटील जनरलची गाडी आणि ही पण सागर पाटील त्यांची गाडी बघत आहे. मालक नमस्कार.
नमस्ते.
अ, तुमचं नाव सांगा.
पोपट मुंडे, सुरेखिंडी.
हो, चुडेकिंडी.
हा, जनरल आहे.
आज काय जनरलला? बरं, अ, बैलाचं नाव?
एकाचा सुंदर आणि एकाचा चिमण्या.
चिमण्या. गाडी कोण आणणार आहे?
उमराव गरजवाडी.
बरं, आजच्या मैदानचं, एवढ्या मोठ्या मैदानचं नियोजन कसं आहे, कसं वाटलं?
नियोजन सध्या तर आता जे ते नशिबात काय असेल ते समजेजण जपणार.
बरं, म्हणजे अ, आयोजकांनी जे नियोजन केले ते कसं आहे?
नियोजन केलं चांगलं, चांगलं केलं नियोजन.
चांगले केले. ठीक आहे. तुम्हाला या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा आपल्या चॅनलकडून.
धन्यवाद.
पोपट भुंडे चुडीगिंडी यांची घरची जोडणा. बगटासाठी गाडी झुकून चालल्या. अनेक इकडनं आल्या. या बगटाच्या गाड्या चालल्यात. ही गाडी आत्ता बगटाला पळायला चालल्या. इथे गाडी झोपायला लागल्यात बगटासाठी.
फोटो तुझं व्हायचं कसं आहे, प्रत्येक जणाचं माहिती आमची आमची एकच आहे.
किती गाड्या झोपल्यात? नाही, गाड्या किती आहेत टोटल?
गाड्या बघा आता हे काय यांचं गणितच कळना.
किती किती सोडायल्यात?